हाय हॅलो नमस्कार सगळेजण, कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असेल. मी naina माझ्या युट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज एक छानसा मस्त असा व्हिडिओ घेऊन तुमच्यासाठी आलेला आहे. अर्थात तुम्हाला सुद्धा नक्की आवडणार आहे. आज एक मी पार्सल घेऊन आलेले आहे जे तुम्हाला दाखवायचं आहे. आणि हे पार्सल तुमच्या जर कुणाची तब्येत खराब होत असेल, दुखत असेल, कुणाला चमकत असेल किंवा लचक वगैरे भरले असेल, करक भरले असेल आणि पाय दुखत असतील, बऱ्याच दिवसापासून तुमचे नस वगैरे आकडले असेल, त्याच्यासाठी हे पार्सल खूप छान आणि मस्त आहे. आणि हे पार्सल मी तुम्हाला ओपन करून दाखवणार आहे. शिवाय हे कालच ओपन केलेलं आहे, काल आलेलं आहे आणि कालच बघितलं मी खोलून कसं आहे कसं नाही. आणि सचिनने ह्याला एकदा यूज सुद्धा केलेला आहे. तर म्हटलं चला तुम्हाला सुद्धा दाखवूया, जेणेकरून तुम्हाला सुद्धा ह्याचा फायदा होईल. पण जर कोणी माझ्या चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून माझं दररोजचे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. ठीक आहे, चला मग हे पार्सल खोलूया. तसं तर खोललेलंच आहे, सांगितल्याप्रमाणे की कालच खोललंय आणि सचिननं वापस ह्याला पॅक करून ठेवलेला आहे. तर हे असं एक एकदम असं पातळ एक बॉक्स आहे आणि खूप जास्त महागसुद्धा नाही आहे पार्सल. ठीक आहे, तर ह्याची प्राईससुद्धा किती आहे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे, दाखवणार आहे कसलं आहे पार्सल ते आणि ह्याच्यापासून काय काय होतंय हे सुद्धा दाखवणार आहे ह्याच्यावर. तर बघितलं, हे असं पार्सल आहे. तर ह्याच्यावर बरंचसं काही लिहिलेलं आहे, आपल्याला ते वाचायला सुद्धा लागेल. आणि ह्याच्यामध्ये एक एक अशी चिठ्ठी आहे जी पूर्णपणे वाचायची आहे. वाचल्यानंतर तुम्हाला ह्याच्यातलं सगळं समजणार आहे, काय काय आहे काय काय नाही आहे, ते की कसं चालू करायचं आहे, कसं बंद करायचं आहे, सगळं काही ह्याच्यामध्ये दिलेलं आहे. तर हे जर तुम्ही जर घेतलं आहे पार्सल तर पूर्णपणे व्यवस्थित वाचा. हे इंग्लिशमध्ये आहे व्यवस्थित, मला तुम्हाला माहिती आहे माझी इंग्लिश व्यवस्थित नाही आहे, त्यासाठी तुम्ही जर पार्सल मागवलं तर तुम्ही हे वाचा. हे सगळं यूज केल्यानंतर ह्याचं काय काय आहे तर मी सांगते तुम्हाला. का तर सचिन ह्याला काल यूज केलेला आहे आणि हे पार्सल त्यांनीच मागवले त्यांच्यासाठी. का तर सचिनचं ना कमरेला जरा चमक भरती, म्हणजे की दुखती कंबर त्यांची, जास्त वेळ त्यांना ऑफिसमध्ये कम्प्युटर चालवण्यासाठी बसावं लागतं आणि बसल्यानंतर त्यांची कंबर ना खूप जास्त अशी दुखती. ती दिवसभर तर दुखत नाही, पण त्यांना रात्री झोपल्यानंतर त्यांना असं वाटतं की माझी कंबर दुखती म्हणून. तर त्याच्यासाठी हे पार्सल मागवलेलं आहे आणि त्यांनी काल लावल्यानंतर त्यांना असं वाटलं की माझी कंबर खरंच थोडीशी नॉर्मल काय नाही पण दुखायची राहिलेली आहे. आणि जर दररोज जर यूज केलं चार आठ दिवस म्हणा तर ह्याचा नक्कीच फरक पडणार आहे. आणि आठ दिवसानंतर फरक पडल्यानंतर नंतर तुम्हाला तर मी सांगणारच आहे की ह्याचा फरक पडलेला आहे की नाही, पण एक दिवसाने सुद्धा फरक पडलाय तर म्हटलं चला तुम्हाला दाखवूया. ठीक आहे, तर ह्याच्यामध्ये एक असं आहे आणि शिवाय त्याला साईडला ठेवूया. सगळ्यात पहिले ह्याचं एक मेन दाखवते तुम्हाला आणि ती बाकीचं नंतर ह्यातले छोटे छोटे जे आहेत ते दाखवते. बाकी एवढंच आहे, पार्सल खाली आहे, काहीच नाही ह्याच्यामध्ये. तर ह्याच्यामध्ये असं आहे, एक फक्त पायाचा निशाण सारखा एक बोर्ड आहे जे एकदम असा पातळ आहे, एकदम पातळ आहे आणि पूर्णपणे ह्या पंच असतो कसं जसा कापसासारखा तसा आहे. जसं की मॅटचं कसं असतं, मॅट कसं असतंय तशा पद्धतीनं आहे हे. एकदम लवचिक आणि खूप सॉफ्ट आणि खूप मऊ आहे. ह्याच्यावर पूर्णपणे असे पाय आहेत आपले, हे पॉईंट वगैरे जिथे जिथे आपले पॉईंट आहेत ना पायाचे, हे तुम्हाला दिसत असतील, असे पॉईंट वगैरे आहेत. आणि हे हे तर दोन तुम्हाला बटन सुद्धा दिसत असतील त्याचे, हे बघा हे तर दोन बटन दिसतात ना हे वाले. तर हे बटन ना आता दुसरं वाला दाखवते, हे साईडला ठेवते एक मिनिट. आता बऱ्याच जणांचं काय होतं ना, बऱ्याच दिवसापासून ल ही भरल्या म्हणतात ना की म्हणजे नस आकडलेले आहे आणि माझं काय व्यवस्थित दुखणं राहत नाहीये. तर हे जर तुम्ही ट्राय केलं ना तर तुम्हाला फरक पडणार आहे. तर हे बघा हे दोन असे आहेत त्याचे बटन आणि हे बटन ह्याला लावायचे आहेत, हे दिसतेत ना, तसं हे बरोबर हे असं बसवायचं आहे. हे बघा असं बसवायचं आहे. आणि हे पिन आहे, जर आपले ह्याला जर चार्जिंग करायचं असेल तर आपण ह्याला चार्ज करू शकतोय. हे बघू शकता इथे पिन आहे आणि हे छोटंसं चार्जर आहे त्याचं, जे आपण कोणत्याही मोबाईलच्या पिनला लावून चार्जरला लावून चार्ज करू शकतो. पण आता ह्याला चार्जिंग केलेले आहे, त्यासाठी ह्या पिनची आता सध्या काही गरज नाही आहे. तर हे करायचं आहे आणि नंतर हे इथं लावायचं आहे. तर हे प्लास्टिकवरचं काढून हे ह्याला लावावं लागेल. तर हे तुम्हाला काढून ह्याच्यावरती मी सचिन आता येतील, आलेले नाही आहेत तर पाच मिनिटात येतील. तर आल्यानंतर मी त्यांना ह्याच्यावरती उभा राहायला लावेन आणि हे तुम्हाला दाखवून चालू करून वगैरे, का तर मी आज चालू करू शकत नाही. आणि हे शिवाय आणखीन ह्याचा एक प्रॉब्लेम सांगते, ते म्हणजे की काय की ह्याला ना थोडेसे असे झटके बसतात. झटके जसे की आपल्याला एकदा अचानक कधीतरी करंट लागतो की नाही, एकदम हातात अशा मुंग्या येतात, ते तसं होतं. काल मी उभा राहिले त्याच्यावर, मी अचानक उभा राहिले राहिले मला ते चालू केल्या गेल्या डायरेक्टली मी लगी बाजूला पडले, का तर मला खूप जास्त पूर्ण गुडघ्यापर्यंत डायरेक्टली लगी मुंग्या आल्या, एकदम असं पूर्ण असं खिचल्यावाने होतं. का तर ती जर आपल्या पायाची म्हणा किंवा कमरेतली म्हणा कुठली जरी नस जरी आकडली असेल ना तर ते पूर्ण असं असं खिचून त्याला व्यवस्थित करतं. त्यासाठी मी त्याच्यावर बिलकुल उभा राहणार राहू राहू शकले नाही. मी तुम्हाला खरं सांगते, मी बिलकुल उभा राहू नाही शकले, का तर माझ्या पूर्ण पायामध्ये सगळ्या मुंग्या गेल्या. तसं चिन्ह पाच ते दहा मिनटं त्याच्यावर उभा राहिले, त्यांना काय झालं नाही. ते म्हणले मला मुंग्या येत होत्या पण खूप छान वाटत होतं, एकदम असं वाटायला की एकदम कोणतरी मालिश करायला लागलेलं, एकदम असं खिचून खिचून घ्यायला लागले आणि बरं वाटलं त्यांना. आणि शिवाय हे तुम्ही आणखीन एक आहे ह्याच्यामध्ये, ते पण दाखवते तुम्हाला. एक छोटासा बॉक्स आहे असा, आणि ह्याच्यासाठी सुद्धा एक दोन म्हणजे दोन चार्जर आहेत त्याच्यामध्ये, हे बघू शकता असे दोन चार्जर आहेत.
आणि हे एक आहे, हे बॉक्स खाली आहे आता. आणि हे बघा, हे असं एक आहे, हे एक पायासाठी लावायला आहे, जिथे बोर्ड आहे ना तर ह्या बोर्डला एक लावण्यासाठी ही एक आहे आणि हे ही एक आहे. हे गोल हो का, ह्याला सुद्धा अशी पिन आहे, दिसली. तर हे ह्याला लावायचं आहे. आणि हे कुठं लावायचं आहे, जर कमरेला म्हणा किंवा आपले कधी कधीतरी इथं हात हे होतो ना, माझं मी तुम्हाला मागं सांगितलं होतं माझा हात इथं चमक भरली होती आणि पूर्ण हात हालत नव्हता. तर हे ना हे असं ह्याला एक हे आहे चिकटपट्टीसारखं आहे, जी गम आहे ही प्लास्टिकवरचं काढायचं, हे प्लास्टिक ह्याचं काढायचं, हे प्लास्टिक दिसत असेल तुम्हाला, हे काढायचं आणि जिथं चमकतंय तिथं हे असं समजा इथं माझं चमकतंय तर इथं असं चिपकून घ्यायचं आणि चिपकल्यानंतर हे इथं लावायचं लावायचं आणि ह्याला बटणं आहेत. माझं जेवण बनवण्याचं चालू आहे, त्याची कुकरची शिट्टी आहे तिथं दोन मिनटं थांबा. हां, तर हे बघा ह्याला बटन आहेत, तीन बटन आहेत. तर ह्याच्यामध्ये नंबरही होत्यात, बरेचसे ह्याच्यामध्ये पॉईंट आहेत जी प्लस मायनस काय काय आहेत. हे चालू केल्यानंतर दिसतील तुम्हाला, तरी सुद्धा दिसत असेल थोडंफार. तर हे चालू केल्यानंतर सगळे पॉईंट दिसतील आपल्याला. आणि हे तुम्ही कमी जास्त जसं पाहिजे तसं तुम्ही ह्याला करू शकताय. आणि हे पूर्ण तुमचं जिथं चमक भरली ना तर तिथलं हे दुरुस्त करेन, एकदम असं खिचून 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 सगळी मालिश करून घेईल तुमची. तर हे असं आहे. तसं चिन्ह ह्याला सुद्धा काल कमरेला लावून बघितलं आणि परत लावल्यानंतर हे वापस ह्याला चिटकून दिलं, म्हणले ह्याचा गम खराब व्हायला नको. आणि दुसरीकडे म्हणजे कुठं पण असं चिपकवायचं किंवा पाडायचं वगैरे नाही याचं. आणि जास्त वेळ जर गम ह्याचा चिटकला नसेल तर आपण ह्याला गम वगैरे लागून काय माहीत नाही करू शकतोय किंवा नाही करू शकत. पण ह्याला बराचसा खूप जास्त असं गम आहे तर ती लवकर खराब होणार नाही मला असं वाटतं. तर हे असं आहे. आणि आता ह्याला चालू केल्यानंतर हे उभा राहिल्यानंतर समजणार, शिवाय काय होतं उभा जरी राहिलं ना तर तुम्हाला ते दिसणार नाहीये, ते आतमध्येच होणार आहे. त्याच्या मुंग्या वगैरे ती जी उभा राहणार आहे ना त्यांना समजणार आहे. वरतून फक्त तुम्हाला हे चालू झालेलं बटन दिसेल, बाकी तुम्हाला दिसणार नाहीये की त्यामधून काय काय होतं किंवा काय निघते ती. ठीक आहे, आता जेव्हा तुम्ही हे यूज करचाल, तुम्ही आणचाल तेव्हाच तुम्हाला हे समजणार आहे की हे कसं आहे कसं नाही आहे. ठीक आहे, तर हे बघा ह्याच्यावरती असे पॉईंट आहेत, दिसले. ह्याच्यावरती एक चिकटपट्टी होती आणि त्याच्यावर सगळं लिहिलेलं होतं, ह्याच्यावर पण होतं पण ह्याच्यावरची चिकटपट्टी निघली त्याच्यासाठी ह्याच्यावरती हे दिसत नाहीये तुम्हाला, असे आहेत ह्याच्यावरती पॉईंट. तर हे एक बटन दाबलं की हे असं बटन दाबलं की इकडं जाईल, हे सगळे म्हणजे हे पहिलं, हे दुसरं, तिसरं, चौथं, असं जसे आपण दाबचाल ना बटन तसंही येणार. आणि जर तुम्हाला जिथं सहन होतंय तिथं तुम्ही त्याला थांबवू शकताय, की तुम्हाला जास्त पाहिजे असेल तर तुम्ही वाढवू शकताय, कमी करू शकताय, वाढवू शकताय, जे तुम्हाला करायचं ते करू शकताय. ठीक आहे, म्हणजे कमी जास्त करू शकता असं. आणि असं हे बोर्ड आहे, ह्याच्यावरती उभं राहायचं आणि हे जे जिथं कुठं चमकत असेल तिथं हे चिटकवायचं आहे. तसंच आता इथे तर हे बघू शकता हे असं आहे, पिऊ साईडला सरकणं आणि ह्याच्यावर असं उभं राहायचं आणि असं चालू करायचं.
पिऊ नको. बस बस, दूर नको.
तुम्हाला जितकं सहन होईल तितकं तुम्ही ठेवू शकताय आणि आता कमी जास्त सुद्धा करू शकताय.
भाऊ, दोन मिनिटं मला एकदा बसू दे बरं.
ठीक आहे, तर असे आहे ही छोटीशी, काय नाव आहे ह्याचं,
एक सेकंद, एक सेकंद.
Foot mat.
काय फूट मॅट?
Mat massager.
Mat मसाजर.
अच्छा, Mat massage.
दोन मिनिटं.
तुझा पाय छोटा पडला ग, पाय थोडासा पुढे पाहिजे होता.
पुढे ठेव ना वेदी. हा उच. हा ठेव त्याच्यात बोट ठेव. समोर बी ठेव.
तर चला तर तुम्हाला ह्याची प्राईस सांगते किती आहे, कितीला आलं आहे घरी. तर हे आलेलं आहे फक्त तीनशे पंच्याण्णव रुपयाला. आणि जर तुम्ही घ्यायला गेलात ना तुम्हाला दहा पाच रुपये कमी जास्त होऊ शकतात, कमी पण होऊ शकतात आणि जास्त पण होऊ शकतात. पण हे घेतल्यानंतर तुम्हाला खरंच खूप फरक पडणार आहे. का तर सचिनने एकदाच वापरले, त्यांना फरक पडलाय. आणि बघू आता आठ सात आठ दिवस वापरल्यानंतर आणखीन त्यांना किती फरक पडतोय हे माहीत पडेल. आणि पडल्यानंतर मी तुम्हाला सांगणारच आहे पुढं की चांगलं आहे की खराब आहे. ठीक आहे, जर तुम्हाला ट्राय करायचं असेल तर तुम्ही करू शकता. जास्त पैसे नाही, म्हणजे पैसे वसूल काम आहे. जरी तुम्हाला बरं वाटू किंवा नाही वाटू, त्या टायमाला जेव्हा तुमचं दुखत असेल ना तेव्हा जर ते लावलं ना तर त्या त्या टायमाला खूप जास्त मस्त अशी मालिश होऊन निघते. तर ती मालिश तर होतेच, शिवाय आरामसुद्धा पडेल. पण आता हे जास्त दिवस वापरल्यानंतर सात आठ दिवस तरी वापरावं लागेल, तेव्हा तुम्हाला माहीत पडेल की बरोबर व्यवस्थित आहे का नाही. एक दिवस वापरल्यानंतर थोडाच फार त्यांना आराम पडलेला आहे. ठीक आहे, हे सांगते तुम्हाला. आणि चला मग हा व्हिडिओ मी इथं संपवते. अर्थात तुम्हाला सुद्धा आवडला असेल, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. व्हिडिओ उद्या चालतो तोपर्यंत बाय बाय.